मंडळी, आता खाजगी कर्मचाऱ्यांचे तसेच इतर कामगारांचे कामाचे तास वाढणार आहेत. त्यांना आता नऊ तासाऐवजी बारा तास काम करावं लागणार आहे. असा हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेत घेण्यात आलेला आहे. मंडळी, काय आहे हा कामाचे तास वाढवण्याचा निर्णय, जाणून घेऊया आजच्या आपल्या या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी निलेश पुंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कामगार कायद्यामध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा व दुरुस्ती करण्यासाठी मंजुरीही दिली गेली आहे. या दुरुस्ती अंतर्गत कलम चोपन्नमध्ये कामगारांच्या कामकाजाच्या वेळेबाबत म्हणजेच working hours वाढवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे, ज्यामुळे आता खाजगी क्षेत्रातील म्हणजेच प्रायव्हेट कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांसाठी दैनंदिन म्हणजेच डेली kamache tas हे आता नऊ तासावरून दहा तास वाढवणार आहेत. तसेच कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांसाठी कामाच्या तासाची मर्यादा ही बारा तासापर्यंत करण्यात येणार आहे. मंडळी, कामगार कायद्याच्या कलम पंचावन्न प्रमाणे विश्रांतीचा ब्रेक म्हणजेच वर्क ब्रेक हा आता पाच तासाऐवजी सहा तासानंतर अर्ध्या अर्ध्या तासांचा अनिवार्य केला आहे. थोडक्यात काय तर कामाच्या सहा तासानंतर कर्मचाऱ्यांना अर्ध्या तासाचा रेस्ट ब्रेक घेता येणार आहे. मंडळी, कामगार कायद्यातील कलम छप्पन प्रमाणे आठवड्याचे कामकाजाचे तास हे अठ्ठेचाळीस वरून नवीन नियमाप्रमाणे साठ तासापर्यंत वाढवण्यात येणार आहेत. तसेच कलम पासष्टमध्ये कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या अतिरिक्त वेळेबाबत म्हणजेच ओव्हरटाईमची कमाल मर्यादा ही एकशे पंधरा तासावरून एकशे चौवेचाळीस तासापर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच दुकाने आणि इतर आस्थापनामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची ओव्हरटाईमची मर्यादा ही एकशे पंचवीस तासावरून एकशे चौवेचाळीस तासापर्यंत वाढवली आहे. मंडळी, यामध्ये महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही ओव्हरटाईमसाठी कामगारांची लेखी संमती आवश्यक असणार आहे. त्यांनी त्यांनी आणि त्यांना अतिरिक्त तास काम किंवा ओव्हरटाईम केल्याबद्दल त्यांना दुप्पट वेतन देण्याची तरतूद ही या नवीन निर्णयामध्ये केली गेली आहे. मंडळी, हे सर्व नवीन बदल वीस व त्यापेक्षा जास्त कामगार किंवा कर्मचारी असणाऱ्या इतर आस्थापनांना तसेच फॅक्टरी क फॅक्टरी कन्स्ट्रक्शन साईट्स आणि इतर दुकानांना लागू करण्यात येणार आहेत.
म्हणजे आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कामगार कायद्यामध्ये बदल किंवा सुधारणा करण्याच्या मागे सरकारचा काय उद्देश आहे? म्हणजे या सुधारणांचा उद्देश राज्यातील व्यवसायामध्ये सुलभता वाढवणे, नवीन गुंतवणूक आकर्षित करणे आणि रोजगाराच्या संधींना चालना देणे हा उद्देश सरकारचा आहे. तर मंडळी, कामगार कायद्यामध्ये महत्त्वपूर्ण बदल करणारा करणारं राज्य महाराष्ट्रच आहे का, असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर याचे उत्तर आहे नाही. कारण याआधी कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा, उत्तर प्रदेश आणि त्रिपुरा यासारख्या राज्यांमध्ये कामगार कायद्याचे आधुनिकीकरण करण्यासाठी यासारखे बदल आणि सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. मंडळी, काही तज्ज्ञांनी व कामगार संघटनांनी या राज्यातील घेतलेल्या निर्णयाला विरोध केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की राज आहे की जास्त kamache tas हे कर्मचाऱ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि त्यांच्या कौशल्यावरती परिणाम करू शकतात. यामुळे फॅक्टरी, कन्स्ट्रक्शन साईट्स आणि इतर छोट्या उद्योगामध्ये कामगारांची पिळवणूक होण्याची भीती या निर्णयामुळे निर्माण झालेली आहे. मंडळी, या सुधारणाचे उद्दिष्ट हे आर्थिक वाढ आणि व्यवसायासाठी लवचिकता वाढवणे असले तरीही त्यांच्या अंमलबजावणीची काळजीपूर्वक निरीक्षण करणे हे सरकार सरकारची जिम्मेदारी तसेच त्यांचे आवश्यकता पण तेवढीच महत्त्वाची आहे. मंडळी, आता या नवीन निर्णयामुळे कामगारांच्या हक्काचे संरक्षण कशाप्रकारे सरकार करेल हे येणारा काळच ठरवेल. मंडळी, तुम्हाला कामाच्या तासामध्ये वाढीच्या या सरकारच्या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.